सावर्डेच्या लावण्या खाडे हिचे प्रेरणादायी यश. घरकामात आई वडिलांना मदत करत दहावीत मिळवले सत्याऐंशी पूर्णांक वीस टक्के गुण. नुकताच मार्च दोन हजार पंचवीस एस एस सी बोर्ड परीक्षेचा निकाल जाहीर झाला आहे. यामध्ये अनेक परीक्षार्थींनी आपापल्या परीने यशाला गवसणी घातली. सावर्डे तालुका हातकणंगले येथील आर वाय पाटील हायस्कूलची विद्यार्थिनी लावण्या नितीन खाडे आई वडिलांना घरच्या कामात मदत करत मराठी माध्यममधून प्रथम क्रमांक घेत यश मिळवलं. तिचे हे यश इतर विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरत आहे.
आई वडिलांचा मोठा पशुपालन व्यवसाय आहे. यामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस गायी व म्हशी आहेत. वडील नितीन खाडे हा व्यवसाय सांभाळत खाजगी नोकरीही करतात. आई वडिलांना लावण्या मदत करत गोट्यामध्ये पडेल ते काम करते. जनावरांना धुणे, चारा पाणी देणे, त्यांचे दूध काढणे ही सर्व कामे ती करते. ही कामे करताना तिने अभ्यासावर लक्ष देऊन दहावी परीक्षेत सत्याऐंशी पूर्णांक वीस टक्के गुण मिळवून आर वाय पाटील हायस्कूलमध्ये मराठी माध्यममधून प्रथम क्रमांक मिळवला आहे. तिच्या या यशाबद्दल संपूर्ण गावात तिचं कौतुक होत आहे. तिच्या या यशाबद्दल प्रशालेचे मुख्याध्यापक एस बी पाटील व सर्व सहाय्यक शिक्षकांनी तिचा सत्कारही केला. ही गोष्ट केवळ एका विद्यार्थिनीच्या यशाची नाही, तर जिद्दीच्या, परिश्रमाच्या आणि स्वप्नांवर विश्वास ठेवणाऱ्या मनाची आहे. तिला मार्गदर्शन संस्थेचे सचिव बबनराव पाटील, अध्यक्ष बाळासो खाडे, सर्व संचालक तसेच मुख्याध्यापक एस बी पाटील, वर्ग शिक्षक एस एस मगदुम, सर्व सहाय्यक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मिळाले. MAHANKARYA NEWSसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.
मी नितीन बाळा सुखाडे, राहणार सावर्डे. माझी मुलगी दोन हजार चोवीस पंचवीस सालाला दहावी परीक्षेत यश संपादन केलेलं आहे तिनं. त्या यशाच्या मागचे तिचं कष्ट अपार आहे. तिनं सकाळी लवकर उठणे, जनावरांचं शेण घाण काढणे, जनावरांना कुट्टी देणे, जनावरांना भरडा चारणे व धारा काढणे. त्या धारेतून तिनं सकाळी लवकर उठून क्लास अटेंड केला. क्लास अटेंड करून तिनं शाळा अटेंड केली. परत तिनं रात्रीचं दिवसा शाळेतनं जाऊन आल्यानंतर धारा शेण काढून जनावरांना धुणे, जो गोठा धुणे, परत तिनं रात्रीचं एक एक दोन दोन वाजेपर्यंत अभ्यास करून यश संपादन केल्याबद्दल मी तिचं अभिनंदन करतो.